अनाऊन्स करू आहे बाबा, त्यांना करू दे रे.
नमस्कार, आपण पाहत आहात आरपी न्यूज. या मुंबईच्या मालाड पूर्व विभागामध्ये केडी हाईट बिल्डिंग आहे
हा, ये रे बाळा, ये.
शिवसेना के
आणि त्या बिल्डिंग मध्ये आमदार अतुल भातखळकर यांचं लादीकरणाचा कार्यक्रम आपण इथे पाहिला, त्यांचं स्वागत होत आहे. त्या सर्व संदर्भामध्ये अतुल भातखळकर यांना जाणून घेऊया, लादीकरण आहे त्याबद्दल त्यांना जाणून घेऊया.
पटेल जी कि उन्होंने
काय बोलाल सर, आज आपल्या इथे लादीकरण झालंय, त्याबद्दल काय बोलाल? इथे आलात तुम्ही इधर आलो.
नाही, आपण पाहताय की लोकांमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे, कारण एक अत्यंत चांगल्या प्रतीच्या चेकर टाईल्स या ठिकाणी केडी हाईट बिल्डिंग नंबर दोन या ठिकाणी लावल्या गेले. केडी हाईटचे सर्व जे प्रश्न होते त्या ठिकाणी आपण सोडवले. गार्डनची निर्मिती केली, एका समाज मंदिराची पण निर्मिती केली. येणाऱ्या काळामध्ये आणखीन जे काही प्रश्न असतील ते सगळे आम्ही सोडवू आणि लोकांच्या हिताचं काम जे आहे, लोकांच्या विकासाचं काम आहे, ते येणाऱ्या काळामध्ये अधिक जोमाने आम्ही करू.
लोकांशी एवढं तुम्हाला प्रेम दाखवलंय, लोकांनी तुम्हाला प्रेम आपुलकी दाखवले, तर येणाऱ्या काळामध्ये लोकांचे अजून तुमच्याकडून काय काय अपेक्षा असतील?
चलो. याच्याबद्दल मी लोकांचा शतशः ऋणी आहे. लोकांचं प्रेम, आशीर्वाद मला सातत्याने मिळतोय आणि असं प्रेम, त्यांचा आशीर्वाद, त्यांचं स- सहकार्य मिळाल्यामुळे मला अधिक गतीने अशा पद्धतीची कामं करण्याचा उत्साह येतो.
तर आपण पाहत होतो, आमदार अतुल भातखळकर आपल्यासोबत होते आणि मध्ये त्यांनी लादीकरण कार्यक्रम केला. अशाच बातम्या पाहत आहोत, तोपर्यंत पाहत राहा. राजेश पांडे.
मैं इस कार्यक्रम में।
नमस्कार, तर आपण केडी हाईट मध्ये आहोत आणि स्थानिक लोकांच्या अ, आज लादीकरण झालं त्याबद्दल पण नाही ते जाणून घेऊया पूर्ण माहिती. आज आमदार अतुल भातखळकर यांच्या माध्यमाने लादीकरण झालंय, अ, काय बोलाल?
ये जो लादीकरण का काम है कई टाइम से अटका हुआ था, लेकिन अभी ज्ञान मूर्ति शर्मा और अतुल भातखळकर जी, पीछे हमारे आशीष दर्जी जी, उन लोग के सहयोग से ये लादीकरण का काम अच्छा हो गया है. पहले हमारे इधर वो एक ये खोबा जिसको बोलते हैं ना, वो था, तो उसमें बहुत सी दिक्कत आती थी. जैसे कि नवरात्रि में खेलने के लिए हमको थोड़ा प्रॉब्लम होता था, कभी कभार बच्चे लोग गिर जाते थे, तो ये काफी समस्या थी. तो ये लादीकरण करने से हमको बहुत ही अच्छा लग रहा है और बहुत राहत मिल रहा है.
तर आपण जाणून घेतलं कशा प्रकारे बिल्डिंग मध्ये वातावरण चांगलं आहे अ, आणि चांगल्या प्रकारची मस्तपैकी लादीकरण झालेली आहे. अशाच प्रकारच्या मा- बातम्या.